जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज तुमच्यासमोर सुंदर असं एक पावसाचं गीत गातोय, जरा लक्ष द्या. थांब थांब वाऱ्या, उचलू दे मला बर्फाच्या गाऱ्या, थंडगार वारा पावसाचा मारा, मला नाही थारा कशाला विचारा. थांब थांब वाऱ्या, उचलू दे मला बर्फाच्या गाऱ्या, थंडगार वारा पावसाचा मारा, मला नाही थारा कशाला विचारा. भिजायचे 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 भिजायचे, तुझ्यासोबत ओले व्हायचे, तुझ्यासोबत ओले व्हायचे, तुझ्यासोबत ओले व्हायचे. काळ्या काळ्या कापसाच्या ढगातून लपलेल्या पावसाने थप्पा द्यायचे, थप्पा द्यायचे, थप्पा द्यायचे. काळ्या काळ्या कापसाच्या ढगातून लपलेल्या पावसाने थप्पा द्यायचे, थप्पा द्यायचे, थप्पा द्यायचे. मला आणि तुला एकांत हवा, मला आणि तुला एकांत हवा, बागडायचा नवा खेळ हवा, बागडायचा नवा खेळ हवा. शांतीचा मज नको मारू गमजा, शांतीचा मज मन नको मारू गमजा. करायचा धांगड धिंगा, करायचा धांगड धिंगा, मजाच मजा, करायचा धांगड धिंगा, मजाच मजा. अरे ये ये, अरे ये ये पावसा ये, अरे ये ये पावसा ये, पावसा ये, पावसा ये, पावसा ये. जर हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पण पावसात आनंद आणि मन मस्त भिजून मजा करा.